केडगाव येथील महाराणी ताराबाई कन्या विद्यालयात प्रवेशोत्सव उत्साहात साजरा केला गेला. इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी उत्साहानं विद्यालयात प्रविष्ट झाल्या. त्यांचं स्वागत अनोख्या पद्धतीनं विद्यालयानं केलं. प्रथम औक्षण करून भेटवस्तू देऊन लेझिम व झांज पथकानं त्यांचं स्वागत केलं गेलं. शाळेच्या पहिल्याच दिवशी शालेय साहित्याचं वाटप प्राचार्य वासंती धुमाळ आणि सर्व शिक्षकांच्या हस्ते करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या शालेय दशेमध्ये योग्य मार्गदर्शनाची खरी गरज असते. ते काम शिक्षक वृंद करत असतात. त्या माध्यमातून चांगल्या विद्यार्थ्यांनी घडवले जातात. त्या उद्याच्या भारताचं उज्ज्वल भविष्य आहेत. विद्यालयामध्ये सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थिनी शिक्षण घेत असून त्यांना चांगल्या दर्जाचं शिक्षण दिलं जात आहे. शिक्षणाबरोबरच आपली संस्कृती व संस्कार तितकेच महत्त्वाचे असून ती जोपासली जात आहेत. केडगाव उपनगरामधील महाराणी ताराबाई कन्या विद्यालयात ते काम केलं जात असल्याचं प्राचार्य वासंती धुमाळ यांनी सांगितलं.
सहावी ते दहावी पर्यंत नवीन आलेल्या सर्व विद्यार्थिनींचं विद्यालयातर्फे मी हार्दिक स्वागत करते. पहा, विद्या पहिल्या दिवसापासून आपण असा संकल्प करायचा की ज्याप्रमाणे हा पहिला दिवस आनंदाचा आहे त्याचप्रमाणे शेवटी म्हणजे निकाल घेताना सुद्धा आपल्या चेहऱ्यावर आनंद आणि हास्य ह्याचं म्हणजे चेहरा चेहऱ्यावर स्मित हास्य दिसलं पाहिजे. म्हणून दरवर्षी वर्षभर विद्यार्थिनींनी पहिल्या दिवसापासून आपण काय काय शिकणार याचा संकल्प करायचा, अभ्यास वेळच्या वेळ पूर्ण करायचा. म्हणजे जे दिवसभरामध्ये होईल ते संध्याकाळी केलं तरी भरपूर होतं पहा, पण मन लावून करायचं. म्हणजे या पहिल्या दिवशी संकल्प करायचा का की मी वर्षभर मन लावून कोणतीही गोष्ट कृ म्हणजे अभ्यास करेन आणि आनंदाने पास होईल, म्हणजे मनाच्या इच्छा पूर्ण होतील. तेव्हा सर्व विद्यार्थिनींचं विद्यालयातर्फे हार्दिक स्वागत करते. धन्यवाद.
तसेच विद्यालयाच्या सुरेखा गरड व जयश्री कोतकर यांनी मनोगत व्यक्त केलं.
पूर्ण मे महिना आणि अर्धा जून महिना आपण सर्वांनीच सुट्टीचा खूप खूप उपभोग घेतलेला आहे आणि आता आपलं हे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस आजपासून सुरू होत आहे. सुट्टी घेतल्यामुळे मॅडमने सांगितलंय तसं तुमच्या सर्वांचेच चेहरे अतिशय आनंदी आणि उत्साही दिसत आहेत आणि म्हणून या तुमच्या आनंदी उत्साही चेहऱ्यांचंच आपल्या सर्वांच्या वतीने आपण जोरदार टाळ्या वाजवून एकदा स्वागत करूया.
आजचा जो उत्साह आहे तो वर्षभर असाच टिकवून ठेवा. वेगवेगळं ज्ञान आपल्याला या वर्षामध्ये संपादन करायचं आहे. त्याबरोबर विविध उपक्रमांमध्ये आपल्याला सर्वांना सहभागी व्हायचं आहे आणि अशा संपूर्ण वर्षभर वेगवेगळ्या शालेय आणि सहशालेय कार्यक्रमांमध्ये आपण अतिशय उत्साहाने सहभागी होणार आहोत आणि त्यासाठी आज आपलं या ठिकाणी आपल्या विद्यालयाच्या वतीने खूप खूप स्वागत आपण केलेलं आहे. या वर्षाच्या सुरुवातीलाच तुम्हाला माहित असेल आपल्या इयत्ता दहावीचा निकाल लागलेला आहे आणि हा जो निकाल आहे तो दरवर्षीप्रमाणेच शंभर टक्के लागलेला आहे. या निकालाचं वैशिष्ट्य म्हणजे नव्वद टक्केच्या वर ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांची यादी आपण फळ्यावर लावलेली आहे, पहा एकदा बघा ती. एकूण चौदा विद्यार्थिनी आहेत की ज्यांना नव्वद टक्केच्या वर गुण मिळालेले आहेत. पंच्याहत्तर टक्केच्या वर गुण मिळालेले ज्या विद्यार्थिनी आहेत या एकूण अठ्याहत्तर विद्यार्थिनी आहेत आणि ज्यांना साठ टक्केच्या वर मिळालेले आहेत अशा त्रेचाळीस विद्यार्थिनी आहेत आणि पंचेचाळीस टक्केच्या वर मिळालेले गुण अशा पाचच विद्यार्थिनी आहेत आणि एकाच मुलीला बेचाळीस टक्के का त्रेचाळीस टक्के मार्क्स आहेत, एकीलाच आहेत फक्त. म्हणजे असा हा जो निकाल आहे तो आपल्या केडगाव पंचक्रोशीमधला अतिशय असा उत्कृष्ट निकाल आहे आणि हा जो निकाल आहे तो आपल्या शाळेचे जे सर्व शिक्षक आहेत आणि ज्या सर्व विद्यार्थिनी आहेत यांच्या कष्टातून हा निकाल आपल्याला मिळालेला आहे. म्हणून सर्वच यशस्वी विद्यार्थिनी आणि त्यांना मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक यांच्यासाठी आपण जोरात टाळ्या वाजवू आणि त्यांचं अभिनंदन करू.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजश्री वायभासे यांनी केलं तर भारती गुंड यांनी आभार मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.